नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. बँकांच्या माध्यमातून कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. तुमचं जर कर्ज माफ व्हायचं असेल किंवा तुमचं कर्ज माफ करून घ्यायचं असेल तर तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, बँकांना कोणती कागदपत्र द्यायची आहे, बँकांना कोणती माहिती तुम्हाला सांगायची आहे आणि जवळपास आपल्याला महत्त्वाचं म्हणजे किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कोण्या बँकांची होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कर्जमाफी होण्याकरता तुम्हाला फक्त एकच काम करायचे, ते काम कोणतं करायचे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचं अपडेट खूप महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं. बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वामध्ये नागपूरला शेतकऱ्यांचा लढा गेला. नंतर 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार अशी कबुली, अशी तारीख राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिली. पण आता कर्जमाफीचा डाटा बँकांच्या माध्यमातून गोळा करण्याचं काम सुरू आहे आणि सरसकट कर्जमाफीची समिती आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. या डिसेंबर महिन्यामध्ये कर्जमाफीचा संपूर्ण डाटा गोळा होणार आहे. पण तुम्हाला कर्जमाफी जर करून घ्यायची असेल तर तुम्हाला एक काम करायचंय, तुमचं जर कर्ज 2020चा असेल, 2021चा असेल, 2022चा असेल तर तुम्हाला कर्जमाफी 100% होणार. पण तुमचं कर्ज सध्या थकीत असेल तर बँकांच्या माध्यमातून तुम्हाला किती जरी तगादा लावला, बँकांच्या माध्यमातून किती जरी बोलले तुमचं कर्ज भरा, तुमचं कर्ज रिन्यू करा असं जर बोलले तर तुम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. तुम्ही ते कर्ज रिन्यू करायचं नाही. तुम्ही जर ते कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला सरसकट कर्जमाफीचा लाभ होणार नाही. पुढे जर सरकारने कर्जमाफी केली तरी तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचं कर्ज थकीतच ठेवायचं आहे, कारण की सरकार थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असतं, हे मात्र तुम्ही स्पष्टपणे लक्षात असू द्या. आता बँकांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे, म्हणजे शेतकऱ्यांची माहिती, शेतकऱ्यांकडून डॉक्युमेंट घ्यायचं काम सुरू केलेलं आहे. आता कोणकोणते डॉक्युमेंट, तुमचा नमुना नंबर 9 असेल, तुमची सातबारा असेल, तुमची होल्डिंग असेल, तुमचं बँक पासबुक असेल, एखादा मयत व्यक्ती असेल तर त्याचा मयतीचा म्हणजे मृत्यूचा दाखला असेल, ही सगळी डॉक्युमेंट ज्यावेळेस तुम्हाला बँक मागेल तर तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला बँकेला तुमची ही सगळी डॉक्युमेंट, तुमची कागदपत्रे द्यायची आहेत. काही जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे, काही जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली नाही. पण ज्यावेळेस बँकांच्या माध्यमातून तुम्हाला कागदपत्र मागितले जाईल त्यावेळेस तुम्ही बँकांना हे कागदपत्र डॉक्युमेंट द्यायचे आहेत. त्यानंतर आपण पाहायला गेलं तर 26 नोव्हेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा सरकारने GR काढला होता की बाबा सध्याची कर्ज वसुली स्थगित आणि पुनर्गठन शेतकऱ्यांचं होणार. पण आता बरेच सारे शेतकरी म्हणतील सर आमच्यावर पहिलं कर्ज आहे, आम्ही जर आता बँकांनी आता पुनर्गठनाला तर सरकारने परवानगी दिली, शेतकरी बँकांना आदेश दिले की शेतकऱ्यांना पुनर्गठन द्या, पण आता शेतकरी म्हणत आहेत की सर आमचं कर्ज थकीत आहे, मग आम्हाला पुनर्गठन जर घेतलं तर सरकारने कर्जमाफी केली तर पहिलं कर्ज आमचं माफ होईल का आम्ही जर पुनर्गठन घेतलं तर? त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, जर तुम्हाला तुमची बँक पहिलं कर्ज थकीत असून जर तुम्हाला पुनर्गठन देत असेल तर 100% या पुनर्गठनाचा लाभ घ्या, तुम्ही ते पुनर्गठन उचला. जरी तुमची पुनर्गठन जरी उचललं तर मागचं कर्ज जरी कर्जमाफी जरी झाली तर मागचं कर्ज जे थकीत असेल, पहिलं जे अगोदरचं जे कर्ज होतं ते तुमचं 100% कर्ज माफ होतं, कारण की पुनर्गठन वेगळं आणि पहिलं कर्ज वेगळं. पहिलं कर्ज थकीत आहे, पुनर्गठन हे तुम्ही नव्याने बँकेच्या माध्यमातून उचलत आहात. आता पुनर्गठन, आता सहकारी बँकांना पुनर्गठन वाटपाचे आदेश किंवा शेतकऱ्यांना पुनर्गठन द्या असं आदेश बँकांनी दिलेले आहेत, म्हणजे बँकांना सरकारने आदेश दिलेले आहेत. आता कोण्या बँकांनी दिलेत? सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँका, जिल्हा मध्यवर्ती पतसंस्था या अशा बँकांना आदेश दिलेत. म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांना आदेश दिलेले नाहीत, म्हणजे State Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank या सगळ्या बँकांना कुठलेच आदेश सरकारने दिलेत. एक प्रकारचं शब्दाचा खेळ सरकारने केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा सांगा. आता यानंतर आपण जर पाहायला गेलं तर जर सरकारने आज निर्णय घेतला किंवा 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याला तर सरकारने कबुली दिले. किती लाखांपर्यंत होणार हे तर माहितच आहे की सरसकट सरकार करू शकत नाही. 3 लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकांची होणार, सगळ्यात महत्त्वाचा विषय शेतकरी म्हणत आहेत आणि आमचं कर्ज माफ कोणतं होणार, तर कोणकोणत्या बँकांचे होणार तर ते सांगतो. जिल्हा मध्यवर्ती बँकांचं कर्ज, विविध सहकारी बँकांचं कर्ज, विविध सहकारी पतसंस्थांचं कर्ज, राष्ट्रीयकृत बँकेचं. आता राष्ट्रीयकृत बँका कोणत्या, ज्याच्यामध्ये State Bank of India bank शेतकऱ्यांना सातबाऱ्यावर कर्ज देते, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, HDFC bank, याचबरोबर इतर ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती क्रॉप लोन म्हणून कर्ज देतात अशा सर्व बँकांचं कर्ज सरकार 30 जून 2026 पूर्वी माफ करणार आहे. पण तुम्हाला कर्ज थकीत ठेवायचं आहे, तुमचं कर्ज थकीत असणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं देखील सुद्धा आहे. कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मित्रांनो, 2019 पर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाले, पण 2019 नंतर म्हणजे 2020, 21, 22, 23, 24, 25 या कालखंडापर्यंत या 5 ते 6 वर्षातलं कर्ज कुठल्याही शेतकऱ्यांचं माफ झालं नाही. आणि 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा अतिवृष्टी, कधी पूर परिस्थिती आणि कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, या सगळ्या भयान परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकत नाही, नवीन कर्ज घेऊ सुद्धा शकत नाही. अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे आणि याच वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे सर आमचं कोणतं कर्ज माफ होणार? तर स्पष्टपणे सरकार एकच कर्ज माफ करत असतं, ज्याच्यामध्ये तुमचं क्रॉप लोन, शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज, सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज, हेच कर्ज माफ होत असतं. ना की तुमचं पर्सनल लोन माफ होईल, ना की तुमचं पाईपलाईनवरचं कर्ज माफ होईल, ना की तुमचं वैयक्तिक जे तुम्ही घेतलेलं कर्ज आहे ते कर्ज माफ होईल. हे कुठलंही कर्ज माफ होणार नाही. यानंतर एका शेतकऱ्यांनी कमेंट केली की सर माझं 2017चं कर्ज होतं, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना 2017 अंतर्गत ते पात्र झालं होतं, मी KYC केली, म्हणजे यादी आली, यादीमध्ये नाव आलं, मग आम्हाला KYC करायला सांगितली, मग आम्ही KYC केली, KYC केल्यावर कर्जमाफीची पावती निघाली, मग त्याच्यावर रक्कम तुमचं एवढं एवढं कर्जमाफ होईल तेवढी रक्कम सांगण्यात आली, पण ती पावती निघाली, पण आम्ही बँकेत गेला असता बँक म्हणत आहे की आमचं कर्ज माफ झालेलं नाही. मग त्याचा अर्थ काय समजायचा, तर तुमचं ते सगळे कामे जरी झाले असेल तर ती त्या पावतीवर तुमची जेवढी रक्कम आहे ती रक्कम बँकेला सरकारने ट्रान्सफर केली नाही, म्हणजे तुमचे पैसे कर्जमाफीचे सरकारकडे थकीत आहेत. आता तुमचेच नाही तर 2017च्या कर्जमाफी अंतर्गत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत अशा 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहेत. त्यांनी आधार प्रमाणीकरण केलं, KYC केली, संपूर्ण कामे केली, तरी देखील या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे कर्जमाफीचे थकीत आहेत. आता कोर्टाने सुद्धा सरकारला फटकारलं होतं की बाबा हे पैसे शेतकऱ्यांचे देऊन टाका, परंतु कुठलाही परिणाम या सरकारवर पडला नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या काळातले महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे 864 कोटी रुपये, प्रोत्साहनपर अनुदानाचे 364 कोटी रुपये, असे जवळपास 2014 ते 2019 या कालखंडामध्ये राबवण्यात आलेल्या दोन योजना, या दोन्ही योजनेचे 8,000 कोटीच्या जवळपासची रक्कम ही माफ शेतकऱ्यांचे म्हणजे हे शेतकऱ्यांचे पैसे कर्जमाफीचे सरकारकडे बाकी आहेत. आता हे सुद्धा पैसे कधी देणार पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कळेलच, परंतु येणारं हिवाळी अधिवेशन आणि या हिवाळी अधिवेशनानंतर राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा शब्द निकाली लागू शकतो. सरकार अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं, पण कर्जमाफी तर होणारच आहे, पण तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी तुमचं कर्ज भरायचं नाही, थकीत ठेवा. थकीत असलं तरच सरकार तुमचं कर्ज माफ करत असतं. अजून काही कर्जमाफी संदर्भामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण नक्कीच त्यावर एक माहिती किंवा उत्तर किंवा काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तर उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.